एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली जून 2022 मध्ये शिवसेनेत झालेल्या अभूतपूर्व बंडानंतर पक्षाचे दोन तुकडे झाले. तेव्हापासून उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंना साथ देणारे नेते आणि लोकप्रतिनिधींची गद्दार अशी संभावना करत त्यांना पराभूत करण्याची प्रतिज्ञा केली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटाच्या उमेदवारांमध्ये तुंबळ घमासान होणार आहे. अशाच एका मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मध्य. शिवसेनेचं सत्ता केंद्र समजलं जाणारं शिवसेना भवन हे या लोकसभा मतदारसंघात येत असल्यानं हा मतदारसंघ दोन्ही गटांच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. या मतदारसंघामध्ये Rahul Shewale हे विद्यमान खासदार आहेत. तसेच ते शिवसेना शिंदे गटामध्ये असल्यानं ठाकरे गटाच्या रडारवर आहेत. महायुतीकडून हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाला मिळणार हे निश्चित असून Rahul Shewale हेच इथून निवडणूक लढवणार आहेत हेही जवळपास निश्चित आहे. तर ठाकरे गटाकडून या मतदारसंघात अनिल देसाई यांना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा आहे. पण सद्यस्थितीत या मतदारसंघामध्ये काय राजकीय समीकरण आहेत, इथं कुणाचं पारडं जड आहे आणि कुणाला ही निवडणूक जड जाऊ शकते याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघाचा विस्तार पाहिल्यास या मतदारसंघात माहीम, वडाळा हा मराठी बहुल भाग, धारावीसारखा गोरगरीब मिश्र लोकवस्तीचा भाग आणि अणुशक्ती नगरसारखा मुस्लिम लोकवस्तीचा भाग येतो. या भागांमध्ये वेगवेगळे पक्ष आणि नेत्यांचं वर्चस्व आहे. या मतदारसंघाचा इतिहास पाहिल्यास सुरुवातीच्या काळात इथं काँग्रेस आणि डाव्या समाजवादी पक्षांचं वर्चस्व होतं. मात्र 90च्या दशकात शिवसेनेचा प्रभाव वाढल्यापासून केवळ 2009चा अपवाद वगळता इथं शिवसेनेचा खासदार सातत्यानं निवडून येत आहे. या मतदारसंघातील पक्षीय बलाबल पाहता या मतदारसंघात भाजपाचे दोन तर शिवसेना शिंदे गट, ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचे प्रत्येकी एक एक आमदार आहेत. या लोकसभा मतदारसंघातील पक्षीय बलाबलाचा मतदारसंघ निहाय आढावा घ्यायचा झाल्यास येथील अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नवाब मलिक हे विद्यमान आमदार आहेत. नवाब मलिक यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या तुकाराम काथे यांचा 12,751 मतांनी पराभव केला होता. तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेच्या Rahul Shewale यांना जेमतेम 9,000 मतांची आघाडी मिळाली होती. सद्यस्थितीत येथील आमदार नवाब मलिक हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कुठल्या गटात आहेत याबाबत कुठलीही निश्चितता आलेली नाही. मागच्या अधिवेशनावेळी ते अजितदादा गटासोबत सत्ताधाऱ्यांच्या बाकावर बसल्यानं मोठा गदारोळ झाला होता. भाजपाकडूनही मलिक यांना विरोध झाला होता. दरम्यान या मतदारसंघातील सध्याचं समीकरण पाहता या मतदारसंघातून ठाकरे गटाला अनुकूल परिस्थिती आहे. तसंच इथून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला लक्षणीय आघाडी मिळू शकते. मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे चेंबूर. या मतदारसंघात प्रकाश फातर्पेकर हे आमदार आहेत. ते सध्या शिवसेना ठाकरे गटात आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत प्रकाश फातर्पेकर यांनी काँग्रेसच्या चंद्रकांत हांडोरे यांचा 19,018 मतांनी पराभव केला होता. त्या निवडणुकीत या मतदारसंघात बहुरंगी लढत होऊन मोठ्या प्रमाणावर मतविभाजन झालं होतं. तर 2019मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या Rahul Shewale यांनी या मतदारसंघातून जवळपास 39,000 मतांची आघाडी घेतली होती. मात्र सद्यस्थितीत इथं ठाकरे गट आणि काँग्रेस एकत्र आलेले असल्यानं महाविकास आघाडीसाठी अनुकूल वातावरण आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत इथून ठाकरे गटाच्या उमेदवाराला बऱ्यापैकी आघाडी मिळू शकते. या लोकसभा मतदारसंघातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे धारावी. मुंबईतील सर्वात मोठी झोपडपट्टी असलेला मतदारसंघ अशी या मतदारसंघाची ओळख आहे. काँग्रेसच्या मुंबई प्रदेशाध्यक्षा वर्षा गायकवाड या इथल्या विद्यमान आमदार आहेत. ते इथून सातत्यानं निवडून येत असून 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेनेच्या आशिष मोरे यांचा 11,824 मतांनी पराभव केला होता. तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार एकनाथ गायकवाड यांना 9,000 मतांची आघाडी मिळाली होती. सद्यस्थितीत धारावीच्या पुनर्विकासाचा मुद्दा हा या मतदारसंघातील कळीचा मुद्दा आहे. तसेच ठाकरे गट आणि काँग्रेसच्या एकत्रित ताकदीमुळे इथूनही ठाकरे गटाच्या उमेदवाराला बऱ्यापैकी आघाडी मिळण्याची शक्यता आहे. मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघातील चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे सायन कोळीवाडा. या मतदारसंघात भाजपाचे आर तमिल सेल्वन हे विद्यमान आमदार आहेत. तमिल सेल्वन यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या गणेश यादव यांचा 13,951 मतांनी पराभव केला होता. तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेच्या Rahul Shewale यांना जवळपास 19,000 मतांची आघाडी मिळाली होती. सध्याच्या बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे या मतदारसंघात अटीतटीची लढत होऊ शकते. मात्र इथून महायुतीच्या उमेदवाराला आघाडी मिळेल अशी शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघातील पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे वडाळा. कट्टर राणे समर्थक अशी ओळख असलेले भाजपाचे कालिदास कोळंबकर हे या मतदारसंघातील विद्यमान आमदार आहेत. 2019मध्ये कोळंबकर यांनी या मतदारसंघात शिवकुमार लाड यांचा तब्बल 30,845 मतांनी पराभव केला होता. तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून Rahul Shewale यांना तब्बल 40,000 मतांची आघाडी मिळाली होती. सद्यस्थितीत या लोकसभा मतदारसंघामध्ये याच विधानसभा मतदारसंघात महायुतीची परिस्थिती थोडी भक्कम दिसते. तसंच यावेळच्या लोकसभा निवडणुकीतही इथून महायुतीला भरभक्कम आघाडी मिळू शकते. मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे माहीम. या लोकसभा मतदारसंघात मुंबई शहरातील येणारा हा एकमेव मतदारसंघ आहे. सदा सरवणकर हे या मतदारसंघातील विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत सदा सरवणकर यांनी मनसेच्या संदीप देशपांडे यांचा 18,667 मतांनी पराभव केला होता.
तर 2019 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत इथून Rahul Shewale यांना जवळपास 53,000 मतांची आघाडी मिळाली होती. सध्याची परिस्थिती पाहता इथं भाजपा, शिवसेना तसेच शिंदे गट, ठाकरे गट आणि मनसे या चारही पक्षांची ताकद आहे. त्यामुळे इथे मनसेची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. एकंदरीत चित्र बघता इथून महायुतीच्या उमेदवाराला बऱ्यापैकी आघाडी मिळेल अशी शक्यता आहे. आता या सहाही मतदारसंघांचा आढावा घेऊन पाहिल्यास येथील प्रमुख लढत ही शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटाच्या उमेदवारांमध्ये होणार आहे. मात्र या लढतीवर भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे या पक्षांचे नेते काय भूमिका घेतात आणि मतदार कशा प्रकारे मतदान करतात त्याचा प्रभाव पडणार आहे. ही लढत शिवसेना शिंदे गटातील प्रमुख नेते असलेल्या Rahul Shewale यांना जितकी महत्त्वाची आहे तितकीच ती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंसाठीही प्रतिष्ठेची असेल. मात्र आत्ताच म्हटल्याप्रमाणे मैदानात उतरणाऱ्या या दोन गटांच्या उमेदवारांएवढीच त्यांना पाठिंबा देणाऱ्या पक्षांची भूमिकाही इथं अधिक निर्णायकी ठरणार आहे. तरीही सद्यस्थितीत येथील समीकरणांवरून इथं शिवसेनेचा ठाकरे गट वरचढ ठरू शकतो अशी शक्यता दिसते. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, दक्षिण मध्य मुंबईतून कोण अधिक ताकदवान आहे, शिंदे गट की ठाकरे गट? भाजप इथून आयत्यावेळी शेवाळेंना कमळाच्या चिन्हावर लढायला मजबूर करेल. एकंदरीत कोण इथला पुढील खासदार होऊ शकतो, Rahul Shewale की मग अनिल देसाई? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.